उद्धव ठाकरे आज पालघर दौऱ्यावर आहेत. पालघरमधल्या विविध शिष्टमंडळ, मुस्लिम संघटना तसंच बंदर विरोधी संघटनांची उद्धव ठाकरे भेट घेणार आहेत. पालघरमधल्या जलदेवी रिसॉर्ट इथं सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत या बैठका होतील. चौदा मे रोजी उद्धव ठाकरेंची पालघरमध्ये जाहीर सभा होणार आहे आणि त्यापूर्वी ठाकरेंची ही बैठक होतीये. डोंबिवलीमध्ये महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांनी भव्य रॅली काढून शक्ती प्रदर्शन केलं. डोंबिवलीच्या मोठागाव परिसरात ढोल ताशांच्या गजरात महायुतीचे हजारो कार्यकर्ते यामध्ये सहभागी झाले. यावेळी बोलताना श्रीकांत शिंदे यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या विरोधात ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तुमच्या विजयाचा जल्लोष भारतात व्हायला हवा की पाकिस्तानात असा उल्लेख असलेली जाहिरात भाजपकडून देण्यात आलेली होती आणि त्यावरून कारवाई करण्यात आली. या जाहिरातीमुळे भाजप अडचणीत आला आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या विरोधात नागपूरमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
उपस्थित पत्रकार, कोल्हापूरचे लोकसभा समन्वयक
वडेट्टीवार यांनी मुंबईतले भाजप उमेदवार उज्ज्वल निकम यांच्यावर टीका करताना मुंबईचे माजी पोलीस महानिरीक्षक एस एम मुश्रीफ यांच्या पुस्तकाचा दाखला दिला होता.
बाबा दळवी आणि आमचे युवा नेते
सव्वीस अकरा हल्ल्यावेळी एका पोलीस अधिकाऱ्यानं हेमंत करकरे यांचा बळी घेतला असा उल्लेख या पुस्तकात आहे.
आणि उपस्थित आपण सर्व.
शिंदे गटात जाताच मुंबईतून रवींद्र वायकरांना लोकसभा उमेदवारी देण्यात आल्यानं ठाकरे गट आक्रमक झालाय. ईडीच्या भीतीनं वायकर शिंदे गटात गेल्याचा आरोप ठाकरे गटानं केला. वायकरांना कारणे दाखवा नोटीसही पाठवण्यात आली. आमदार अपात्रतेची कारवाई आपल्यावर का करण्यात येऊ नये असा प्रश्न या नोटिशीमध्ये विचारण्यात आला. काँग्रेस सत्तेत आल्यास राम मंदिराचं जलशुद्धीकरण केलं जाईल आणि तिथे रामाचा दरबार भरवला जाईल असं वक्तव्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केलंय. त्याला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उत्तर देताना पटोलेंनी पहिलं स्वतःचं शुद्धीकरण करावं असं म्हटलंय.
रामाचा दरबार आम्ही आणि
भिवंडी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला धक्का बसल्यास शहापूरचे माजी आमदार आणि शरद पवार पक्षाचे नेते पांडुरंग बरोरा यांचे बंधू दत्तात्रय बरोरा यांनी वंचित बहुजन आघाडीचे समर्थक उमेदवार निलेश सांबरे यांना पाठिंबा दिलाय. शहापूरमध्ये सांबरे यांच्या प्रचार यात्रेत दत्तात्रय बरोरा यांनी त्यांच्या जिजाऊ संघटनेत प्रवेश केलाय. राज्यात मंगळवारी तिसऱ्या टप्प्यात झालेल्या अकरा लोकसभा मतदारसंघातील सरासरी मतदानात वाढ झाली आहे. सरासरी मतदानामध्ये तब्बल दोन पूर्णांक दहा टक्के इतकी वाढ झाली आहे, तर बारामतीचं मतदान चक्क तीन पूर्णांक त्रेचाळीस टक्क्यांनी वाढलंय. राज्यात सरासरी एकसष्ट पूर्णांक चव्वेचाळीस टक्के मतदान झाल्याचं मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं.
मला सुबोध्याला
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दक्षिण अहमदनगरचे मविआचे उमेदवार आमदार निलेश लंकेंना चांगलाच दम भरला. लंके बेटा तू किस झाड की पत्ती है, ज्या शाळेत शिकतोस त्याचा मी हेडमास्तर आहे असा टोला त्यांनी लगावला.
शेतकरी
माझ्या नादी लागू नको, पुरता बंदोबस्त करेन असा इशारा अजितदादांनी पारनेरमध्ये आयोजित सभेत बोलताना दिला.
त्याच्यामुळे आपल्याला शेतकरी.
पुण्यामध्ये लांडेवाडीतील वनखात्याची पंचवीस एकर जमीन शिवाजीराव आढळराव पाटलांनी लाटल्याचा गौप्यस्फोट चाकणच्या सभेत खासदार अमोल कोल्हेंनी केला. महत्त्वाचं म्हणजे त्यांनी पुराव्यासह आढळरावांवर हे आरोप केले. भूमिहीन शेतमजूर असल्याचं दाखवून लांडेवाडीतल्या गट क्रमांक सहाशे सत्तावन्न मधली पंचवीस एकर वनजमीन आढळरावांनी लाटल्याचं कोल्हे म्हणाले. मतदानाच्या आदल्या दिवशी शिरूर मतदारसंघात पैसे वाटप होण्याची शक्यता असा दावा मविआचे उमेदवार अमोल कोल्हे यांनी केला. त्यांनी थेट शिरूरच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना तसं पत्र लिहिलंय. पीडीसीसी बँक आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या भैरवनाथ पतसंस्थेच्या सर्व शाखांबाहेर पोलीस बंदोबस्त देण्याची मागणी त्यांनी केली आहे. बारामतीत मतदानाच्या आदल्या दिवशी पैसे वाटप तक्रारीची निवडणूक आयोगानं गंभीर दखल घेतली. या प्रकरणात चार ठिकाणी गुन्हे दाखल झाले. आचारसंहिता भंगाचा ठपका आयोगानं ठेवलाय. इंदापूर आणि बारामतीमध्ये पैसे वाटल्याचा आरोप आमदार रोहित पवार यांनी केला होता. धाराशिवमध्ये निवडणूक कामावेळी गैरहजर राहिल्या प्रकरणात निवडणूक अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. तेरा केंद्र अध्यक्षांसह मतदान अधिकाऱ्यांविरुद्ध फौजदारी गुन्हा नोंदवण्याचे आदेश सहाय्यक निवडणूक अधिकारी संजय पाटील यांनी दिले. त्यानुसार आनंदनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे.
महिला कर्मचाऱ्यांना बूथवर मुक्कामात.
मुंबई पोलिसांनी अनधिकृत फेरीवाल्यांवर धडक कारवाईला सुरुवात केली आहे. मुंबईतल्या लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांची विशेष मोहीम सुरू आहे आणि त्याअंतर्गत एकशे चोपन्न फेरीवाल्यांवर कारवाई करण्यात आली आहे. बीडमधील सभेमध्ये बोलताना मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा मराठा समाजाला आवाहन केलं. यावेळी असा पाडा की पाच पिढ्यांच्या लक्षात राहील आणि त्याचबरोबर इतके दिवस म्हणत होते की मराठ्यांच्या मतांची गरज नाही आणि आता म्हणताय महाराष्ट्रात मराठ्यांशिवाय पान हलू शकत नाही. आता मराठ्यांची ताकद समजली अशा शब्दामध्ये जरांगेंनी सुनावलं. संभाजीनगरच्या हॉटेल रामामध्ये शिंदे पक्षाचे संजय शिरसाट आणि ठाकरे पक्षाच्या सुषमा अंधारे एकत्र दिसले. शिंदे पक्षाचे उदय सामंत आणि भाजप नेत्यांसोबत त्यांच्या गप्पा सुरू होत्या आणि विशेष म्हणजे नेत्यांचे आपापसात आपुलकीचे संबंध असताना त्यांचे समर्थक मात्र आपल्या नेत्यांवरून आपल्याच लोकांचे कट्टर विरोधक का होतात हे कोडच आहे. पुण्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी पावसानं हजेरी लावली. वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झाला. मुसळधार पावसामुळे शनिवारवाड्याच्या संरक्षक भिंतीवर झाड कोसळलं. रस्त्यावर पाणी साचल्यानं दुचाकीस्वार घसरून पडले. विमाननगरमधल्या एअरपोर्ट रोड पाण्याखाली गेला. अचानक पावसामुळे नागरिकांची पुरती तारांबळ उडाली.
पुण्यात मुसळधार पावसामुळे स्वारगेट एसटी डेपो पाण्याखाली गेला. संपूर्ण एसटी स्थानकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचल्यानं प्रवाशांचे हाल झाले. रस्त्यावर वाहतूक कोंडीमुळे अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या अडकून पडल्या. शहरात सलग दुसऱ्या दिवशी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसानं हजेरी लावली, त्यामुळे जनजीवन प्रभावित झालं. पुण्याच्या वडगाव बुद्रुकमध्ये पावसामुळे विजेच्या खांबावर शॉर्ट सर्किट झालं. जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. काही ठिकाणी वाऱ्यामुळे झाडं कोसळल्याच्याही घटना घडल्या. पिंपरी चिंचवड शहरामध्ये पावसानं हजेरी लावली. शहराच्या विविध भागामध्ये मेघगर्जनेसह पाऊस बरसला. काही ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे झाडं पडली. पुण्याच्या विमाननगर परिसरात गाडीवर झाड पडलं, त्यामुळे प्रवासी अडकून पडले होते. त्यांना भोसरीचे भाजपचे आमदार महेश लांडगे यांनी बाहेर काढण्यास मदत केली. उत्तर पुणे जिल्ह्याच्या अनेक तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशी पावसानं हजेरी लावली. शिरूर, आंबेगाव, खेड, जुन्नर तालुक्याच्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. यामुळे खास करून बागायती पिकांचं नुकसान होऊ शकतं. दुसरीकडे उकाड्यानं हैराण लोकांना या पावसानं दिलासा दिला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये दुपारी तीन वाजण्याच्या सुमाराला अर्धा तास मुसळधार पाऊस झाला. सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस बरसला, त्यामुळे नागरिकांची काहीशी तारांबळ उडाली. मात्र उन्हाच्या चटक्याने हैराण झालेल्यांना दिलासा मिळून आल्हाददायक वातावरण तयार झालं. दरम्यान पुढचे तीन दिवस अहमदनगर जिल्ह्यात वळवाच्या पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. संभाजीनगर जिल्ह्यात अवकाळी पाऊस बरसला. वेरूळ भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. शहरातल्या काही भागात जोरदार वारा आणि काही ठिकाणी पावसानं हजेरी लावली. सांगलीच्या वाळवा तालुक्याला अवकाळी पावसाचा चांगलाच तडाखा बसला. कोळपासह परिसरात वादळी वाऱ्यासह गारपीटही झाली आणि विजांच्या कडकडाटात आणि वादळी वाऱ्यासह पावसामुळे आंबा आणि भाजीपाल्याचं नुकसान झालं. सांगली जिल्ह्याच्या अनेक भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. दरम्यान पावसामुळे गारवा निर्माण होऊन नागरिकांना थोडासा दिलासा मिळाला आहे. नाशिकच्या कळवण तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. त्यामुळे कांदा व्यापाऱ्यांच्या शेडची पडझड होऊन कांदा पावसात भिजला. यामध्ये शेकडो क्विंटल कांदा भिजल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झालं. सुदैवानं जीवितहानी टळली. रायगड जिल्ह्यात तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली. जिल्ह्यातल्या पंधरापैकी दहा तालुक्यांना चाळीस टँकरना पाणी पुरवठा केला जातोय. मात्र हा पाणी पुरवठा पुरेसा नसल्यानं आणि नळाद्वारे होणारा पाणी पुरवठा अनियमित असल्यामुळे नागरिकांना दोन ते तीन किलोमीटर पायपीट करून पाणी आणावं लागतं. लवकर पाणी पुरवठा सुरळीत करण्याची हमी प्रशासनानं दिली आहे.
पुण्याच्या इंदापूर तालुक्यात पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली आहे. काही भागात विहिरीतील पाण्यानं तळ गाठलाय, तर कचरवाडी परिसरात जनावरांच्याही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय. त्यामुळे लवकरात लवकर या भागात टँकरनं पाणी पुरवठा करण्याची मागणी करण्यात येते. एसटी कर्मचाऱ्यांचं वेतन पुन्हा रखडलंय. यंदा एसटी कर्मचाऱ्यांचं वेतन सात दिवस उशिरानं होणार आहे. राज्य सरकारच्या आडमोठ्या भूमिकेचा फटका सुमारे सत्याऐंशी हजार एसटी कर्मचाऱ्यांना बसलाय. आधी प्रवासी कराचे सातशे ऐंशी कोटी रुपये भरण्याची अट सरकारने घातली आणि त्यानंतर उशिरानं काढलेल्या जी आरचा फटका सत्याऐंशी हजार एसटी कर्मचाऱ्यांना बसला.